सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मान्य अध्यक्ष मोदय एवढंच नाही एवढंच <coughs> नाही तर अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था सुरू करणं असेल विद्यार्थ्यांना फी मध्ये सवलत देण्याचा विषय असेल हॉस्टेलचं असेल हॉस्टेल होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री मोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या सुदृढ केल्या त्याची व्याप्ती देखील वाढवली त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला त्यांच्या पाठीशी नाही उभा दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या पण अध्यक्ष मोदय माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाही आहे माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना <स्थाथ> शोधावाच लागेल असं आहे जे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडलाय तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं नाही लाठीचार्ज महत्वाचा आहेच त्याच्यामुळे झालंच असेल पण का झाला लाठीचार्ज आता हे षडयंत्र बाहेर येत आहे आता हे लक्षात येत आहे प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत अध्यक्ष मोदे कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत मी नाही सांगत आहे आरोपी सांगतायत आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा पोलीस आपले नाही आहेत आपले पोलीस नाही आहेत आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चुप राहायचं आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब आपण बीडची घटना विसरला हे शांततेने झालेलं नाही आहे हो मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते यावेळी शांतता नव्हती ही घरं जाणं ती घरं जाणं नाही होऊ दे ना, ना कशा करता होऊ दे त्यांचा होऊ दे नाही ना उपमुख्यमंत्र्यांचं होऊ दे असं कसं आता मी मी रुलिंग दिल्यानंतर परत बरोबर नाही आपण सिनियर सदस्य आहात आपण सिनियर सदस्य आहात बरोबर नाही त्यांचं पूर्ण हो दे पूर्ण हो हो ना माझं हो त्यांचं पूर्ण होते पूर्ण मग मी, मी तुम्हाला नीट ओळखतो तुम्ही देखील राजकारणामध्ये नेहमीच अशीच भूमिका घेतलेली आहे की वाईटाला तुम्ही वाईटच म्हटलेलं आहे तुम्ही कधीही टोकाची भूमिका घेत नाहीत पण आज तुमच्या बोलण्यात ते सुटलं म्हणून मी या ठिकाणी सांगितलं म्हणून मी हे सांगितलं आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल कोणासोबत फोटो निघत आहेत त्यांचे कोणसोबत दिसत आहेत त्यांच्या कोणाचे कार्यकर्ते म्हणवत आहेत कुठला पैसा येतोय येत आहे साहेब सगळं येत आहे शेवटी या गोष्टी लपत नाही एक एक गोष्ट बाहेर येते ती येणारच आहे आणि म्हणून मी या निमित्तानं एवढंच सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष महोदय कोणी जर कोणाची आय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो आडेवेडे न घेता असं असतं तर तसं जसं असतं तर तसं असं झाडलं असं असं नाही तुमच्याबद्दल असं घडलं ना हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजून <थाँगा> ताकदीनं राहील त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण एसआयटी सांगितली आहे एसआयटी तयार होईलच पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला ही स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं साहेब वॉर रूम कोणी उघडलं माहिती आहे आम्हाला आता मिळाली आहे माहिती वॉर रूम कुठे कुठे संभाजीनगरला कोणी उघडली नवी मुंबईला पुण्याला कोणी उघडली माहिती आहे आमच्याकडे सगळी करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल चला पुरवणी मागण्या